रिलॅक्स रिलॅक्स. नमस्कार. तर नाव काय बोलले तुमचं?
शोभा गुंड.
हां, आणि कुठून आले माझ्याकडे?
येवला तालुका मुखेड.
मुखेडहून आले. आणि काय त्रास होता नेमका काय?
कमरेत कमरेत दुखत होतं, गुडघा दुखत होता, उठता बसता येत नव्हतं, ठणक लागायचा, एक पाय दुखायचा.
हां, म्हणजे कमरेपासून पाय पूर्ण. ते कधीपासून दुखायचं असं?
हे जवळजवळ पाच सहा सात आठ महिने झाल्यापासून जास्त त्रास होतो.
मग याच्या दवाखाना नव्हतं केलं का आधी?
केला होता.
केलं होतं. काय केलं? किती डॉक्टरांना दाखवलं?
दोन तीन डॉक्टरांना दाखवलं.
ओके, मग?
येवला, लासलगाव, राहता.
हां, मग काही फरक?
काय आराम नाही वाटला त्यात.
काहीच नाही. गोळ्या औषधं घेऊन तेवढं पुरतं तेवढं.
हा तेवढं जेवढ गोळ्या औषधं घेतले का तेवढ्या पुरतं तेवढं एक अर्धा पाऊण तास, पुन्हा जसं आहे तसंच दुखत होतं.
हां हां, तसं आहे. माझ्याकडे आल्यानंतर आता किती दिवसात कसा फरक पडला?
आज चौथा दिवस आहे. आल्यानंतर जवळजवळ चाळीस टक्के फरक पडला.
हां, बऱ्यापैकी क्षमतेला.
हो.
आता पहिले एवढा पण फरक पडला नव्हता?
नाही.
काहीच नाही.
नाही.
आता झालं काय होतं तुमचं आधी का फरक पडत नव्हता, नीट आल्यानंतर का फरक पडला? तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात गॅप होता, म्हणजे वरची खाली सरकली. गादी सरकल्यानंतर जी गादी असते ती बरीच फाटून बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून गुडघ्याला, पोटीला, टाचेला, तळपायाला होत नव्हता रक्तपुरवठा. म्हणून कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या येणं असा प्रकार होता. आता जेव्हा तुमचा मणका जागेवर जाईल, गादी लेवल येईल, तेव्हा ते क्लिअर होईल. पण आता तुमचं बऱ्यापैकी डिस्क पण पोझिशनला गेली, गादी लेवलला, त्याच्यामुळे बऱ्यापैकी फरक पडला.
बऱ्यापैकी फरक पडला. ठणक कमी.
पण हा रिझल्ट टिकवून ठेवण्यासाठी याला नियम आले, पथ्य आले. म्हणजे कमराला झटका बसेल असंही करायचं नाही, पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, पालथं झोपायचं नाही, थोडे दिवस आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ खाऊ नका. बाकी हे पूर्ण क्लिअर होऊन जाईल, समजलं?
हो.
आणि याला जे नियम सांगितले ते नियमात राहिले तर तुम्हाला बरेपर्यंत त्रास होणार नाही, याची माझी गॅरंटी. पण नियम जर तोडले पुढच्या एका महिन्याच्या आत परत त्रास होण्याची शक्यता आहे, समजलं?
हो.
म्हणजे नियमात राहणं गरजेचं थोडे दिवस, समजलं? ही रेकॉर्डिंग करून आमच्या चॅनलला चढून बघून घेणार. हां,
हो.
पाटील ना सोडा.
कानच होतं गाडी राहते कुठं पाय इकडं, डोकं तिकडं.